नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. 3 जानेवारी 1831 हा भारतीयांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. याचं कारण असं की भारतीय संपूर्ण इतिहासामध्ये पहिल्या महिला शिक्षिका ठरलेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. ही आज जयंती साजरी करत असताना संपूर्ण देशामध्ये महिलांमध्ये एक वेगळा उत्साह आहे. आज आपण मीरा भाईंदरच्या एका अशा महिला समाजसेविकेला भेटणार आहोत, ज्या महिलेने गेल्या खूप कमी काळामध्ये आपल्या कामाचा संपूर्ण समाजामध्ये एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. आपण स्वागत करूया आजच्या या कार्यक्रमात. रेश्माताई, तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. खरं तर प्रेक्षकांना रेश्माताई नवीन नाही, मीरा भाईंदरकरांना असतील किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला असतील, परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज क्रांतीज्योती सावित्रीबाईंची जयंती आहे आणि खरं तर यांच्या कार्याचा गौरव करत असताना ती कुठेतरी प्रेरणा तुमच्याही कार्यात आम्हाला ती दिसली आणि या सगळ्याची सुरुवात कशी झाली, काय सांगाल?
नक्कीच. सर्वप्रथम मी आपल्या ज्ञानज्योती क्रांतीज्योती ज्या सावित्रीमाई फुले आहेत त्यांना खरोखर विनम्र अभिवादन करेन, कारण आमच्या स्त्रियांसाठी म्हणजे बोलायला माझ्याकडे शब्द नाहीत. ज्या काळामध्ये त्यांनी जे केलेलं आहे आणि नक्कीच त्यांचा जे त्यांनी दिलेलं योगदान आहे ते आम्हाला स्फूर्ती देऊन जातं पुढच्या काळासाठी किंवा आत्ताच्या मुलींना घडवण्यासाठी. आज त्यांची प्रेरणा ही आम्हाला खूप महत्त्वाची आहे. आणि याची प्रेरणा म्हणजे कसं आहे ना की मी कायम असा विचार करत आले की जर त्यावेळेला त्यांनी म्हणजे त्यांच्याकडे काय कमी नव्हतं, असं नाही की ते आरामात बसून खाऊ शकले असं. खूप कमी लोकांना माहिती आहे की महात्मा ज्योतिबा फुले पुण्याचे आयुक्त होते.
हो हो.
त्यांचं कारखाने चालायचे, त्यांच्या मिल्स होत्या. म्हणजे त्यांना असं नव्हतं की हे करायचंच आहे, पण त्यांच्या मनात जी ज्योत होती ना की मुलींना शिक्षित करायचं आहे, मुली शिकल्या की पुढे जातील, प्रत्येक घरात एक महिला शिकलेली असली म्हणजे त्या त्या काळामध्ये तेवढं करू शकतात. ते लोकांची चिखल दगड शेण खाऊन त्यांनी केलं. मग आपल्याला जर सगळ्या सुविधा इथे मिळत आहेत, आपण थोडासा तरी ह्यातला खारीचा वाटा जर घेतला ना तर आजचा समाज जरी शिक्षित झाला आहे ना तरी महिला फक्त शिकलेल्या आहेत, पण बऱ्याच महिला अशा आहेत ना की ज्या अजून त्या साखळदंडातून बाहेर नाही आलेल्या आहेत. तर असं वाटतं की मी जर सावित्री माई म्हणते, त्यांना जर मी मानत असेल तर मी थोडासा खारीचा वाटा उचलेन आणि प्रत्येक महिलेने हा जर उचलला ना तर स्त्रिया फक्त पुस्तक वाचन किंवा गुगलवरती वाचन न करता समाजामध्ये उघड्या डोळ्यांनी बघायची एक शक्ती ठेवतील.
नक्कीच. ताई, या सर्व कार्याचा गौरव तर आपण नक्कीच करणार आहोत, मात्र तुमच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायला आवडेल की ह्या सगळ्या कामाची सुरुवात म्हणजे तुम्हीही सामाजिक क्षेत्रात आज कार्यरत आहात, नक्कीच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या तुमच्या प्रेरणास्थान आहेत, परंतु तरी सुद्धा बाळकडू म्हणा किंवा तुमच्या घरातून म्हणा, काय पार्श्वभूमी सांगा?
नक्कीच सांगेन, कारण पहिल्यांदा मला असा प्रश्न म्हणजे पत्रकारितेतून विचारला गेला आहे. मी नक्कीच सांगेन आणि सांगायला मला आनंद होईल की माझे वडील काशीनाथ लांडगे त्यांचं नाव, ते चेंबूरमध्ये खूप मोठे समाजसुधारक होते. जेव्हा BMC पण आपल्याकडे नव्हती त्या काळामध्ये त्यांनी खूप सोशल वर्क केलं आणि सोशल वर्क करता करता ते वयाच्या 32व्या वर्षी त्यांचं निधन झालं.
अच्छा,
त्यांना अचानक अटॅक आला. पण असं झालं की त्यांचं एवढं कार्य होतं ना की चेंबूरमध्ये आमच्या एका रस्त्याला काशीनाथ लांडगे यांचं नाव आहे, त्यांच्या नावाने काशीनाथ लांडगे मार्ग असा आहे आणि ते माझे वडील आहेत.
क्या बात.
आणि नक्कीच अनुवंशिकता म्हण <laughs> की ते आपल्याला शांत बसू देत नाहीत, की राजकारण असेल किंवा नसेल पण हे समाजकारणचं जे बाळकडू आहे ना ते कायम माझ्या रक्तामध्ये असणार आहे. आपण कधी शांत बसू शकत नाही.
नक्कीच ताई. याच अनुषंगाने एक दुसरा प्रश्न विचारेन. खरं तर महिलांसाठीची तेव्हाची काळ, आता तुम्ही जसं म्हणालात, आणि आत्ताचा काळ खूप बदललेला आहे, खूप फरक पडलेला आहे. परंतु हे मिळालेलं स्वातंत्र्य कुठेतरी स्वैराचाराकडे सुद्धा झुकताना दिसतं महिलांच्या बाबतीत, काय बोलाल याबद्दल?
खरंच असं बऱ्याच अंशी दिसण्यात येतं. फक्त महिलांना जर मला काही सांगायचं असेल ना तर मी हे सांगेन की स्वतःवरती विश्वास ठेवा, वाचन जास्त करा, म्हणजे तुम्हाला समाजात काय चाललंय ते माहिती पडेल. स्वैराचार सगळीकडे होतोय असं नाही की फक्त राजकारणामध्ये. फक्त महिलांनी स्वतःची किंमत ओळखावी, महिलांनी योग्य दिशा स्वतःची ठरवावी. कारण मी सुद्धा राजकारणामध्ये आणि अत्यंत मी आपला स्वाभिमान अभिमान बाळगून ह्या क्षेत्रामध्ये पुढे आहे. तर सगळ्या महिलांना मला हेच सांगेन की कोण गॉडफादर नसतो, तुम्ही स्वतः स्वतःवर विश्वास ठेवा. आपल्याकडे जिजाऊंसारख्या माता होऊन गेल्यात, सावित्री माईंसारख्या होऊन गेल्यात. तुम्ही त्यांना फक्त वाचलं ना तरी तुम्हाला कुणाला गुरु मानायची गरज नाही. आणि तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रामध्ये तुम्ही पुढे जाल. फक्त महिला दिन आला की आपण एकमेकांना शुभेच्छा देतो, त्याच्या पलीकडे काही नाही करत. पण तुम्ही खरंच महिला दिनाच्या शुभेच्छा देताना मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्रात आमचे राजसाहेब नेहमी बोलतात की महाराष्ट्राने देशाला दिशा दिली आणि असे फक्त महापुरुष नाहीत, महास्त्रियासुद्धा आपल्याकडे होऊन गेलेल्या आहेत.
बरोबर.
प्रत्येक महिलांनी आपल्या महान स्त्रियांना एकदा जरी वाचलं ना तरी त्यांना हे स्वैराचाराकडे वळण्याची गरज लागणार नाही.
जाता जाता अगदी एक शेवटचा प्रश्न ताईंना विचारेन. खरं तर पुढच्या आगामी काळामध्ये अनेक निवडणुका वगैरे, खरं तर ही मुलाखत निवडणूक किंवा या अनुषंगाने नाही, परंतु सामाजिक कार्य करत असताना कुठे ती त्या प्रवाहात जाणं सुद्धा महत्त्वाचं ठरतं. तुमची पुढची दिशा काय असेल?
नक्कीच महत्त्वाचाच प्रश्न आहे, कारण जर मी कॅपेबल आहे, मला आत्मविश्वास आहे आणि मी जर चांगला एक ध्येय घेऊन चाललेली आहे समाजाच्या बाबतीत, तर मला असं वाटतं की मी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरायला हवं आणि मी उतरणारच आहे. कारण देश हा योग्य व्यक्तीच्या हातात जाणं खूप गरजेचं आहे. आज आपण बघतोय राजकारणाचा जो गोंधळ झालेला आहे आणि ज्यांची पात्रता नाही आहे, ज्यांना महानगरपालिकेत किती कॉर्पोरेशनच्या सीट आहेत ही माहिती नसते, अशी लोकं आपल्या कॉर्पोरेशनमध्ये आहेत. तर जर आपण अनुभवी आहोत आणि आपण लोकांसाठी काम करतो आहे तर मग आपण का नाही सत्तेमध्ये जावं?
नक्कीच ताईंनी जी इच्छा व्यक्त केली, खरंच त्यांची इच्छा पूर्ण व्हावी अशीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहोत आणि त्यांना शुभेच्छा देणार आहोत त्यांच्या पुढील कार्यासाठी. मात्र सर्व महिलांना सुद्धा आज सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देऊया. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा 24 Taas Mahanagar.